नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की जे विद्यार्थी डिप्लोमा फर्स्ट इयरला ॲडमिशन घेणार आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांचा कॅप राऊंड वनमध्ये नंबर लागला नाही किंवा असे विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांनी फर्स्ट राऊंडमध्ये बेटरमेंट केलेलं आहे, ओके, तसेच ज्या विद्यार्थ्यांनी फ्रीज केलेला असेल त्यांनी आजच पाच वाजेपर्यंत कॉलेजला जाऊन तुमची ॲडमिशन कन्फर्म करायची आहे. जे विद्यार्थी आज पाच वाजेपर्यंत पाच वाजेपर्यंत किंवा आजच्या दिवसापर्यंत ॲडमिशन कन्फर्म करणार नाहीत त्यांचं ॲडमिशन डायरेक्टली ती कॅपच्या बाहेर जातील विद्यार्थी, जर तुम्ही फ्रीज केलं असेल तर. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता हे झालं ॲडमिशनबद्दल. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये नंबर लागला होता बट त्यांनी फ्रीजचं not free आपलं not freeze केलेलं आहे, म्हणजेच बेटरमेंट केलेलं आहे एक हजार रुपये भरून, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, तर आता उद्या प्रोव्हिजनल वॅकन्सी सीट मॅट्रिक्स लागेल, त्याच्यामध्ये बघायचं की प्रत्येक कॉलेजला तुम एखाद्या ब्रँचला होम डिस्ट्रिक्टसाठी किंवा टेक्निकलसाठी जागा शिल्लक आहे का. ज्या कॉलेजला तुमची जागा असेल तेच कॉलेज त्या ठिकाणी प्रिफरन्समध्ये टाकायचे आहेत. ओके, त्यामुळेच तुमचा नंबर लागेल कॅप राऊंड टूमध्ये. आता लक्षात घ्यायचं की पहिल्या राऊंडमध्ये जे कॉलेज लागलेलं आहे त्याच्यापेक्षा चांगले असलेलेच कॉलेज फक्त कॅप राऊंड टूमध्ये टाकायचे आहे. ओके, नाहीतर काय होतं, कॅप राऊंड टूमध्ये जर तुम्हाला एखादं कॉलेज भेटलं तर कॅप राऊंड वनमध्ये जे कॉलेज लागलं होतं ते कॅन्सल होऊन जातं. येते लक्षात? हां, तर ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि बघा, जर तुमचा नंबर कॅप राऊंड वनमध्ये लागला असेल आणि तुम्ही फ्रीज किंवा not freeze काहीच केलं नसेल तर तुमची पहिल्या राऊंडमध्ये लागलेली सीट जी आहे ही कॅन्सल होऊन जाते. त्यामुळे तुम्हाला जर ती सीट रिझर्व्ह ठेवायची असेल तर तुम्हाला बेटरमेंट करावं लागतं, एक हजार रुपये भरावे लागतात. आता बरेच स्टुडंट विचारताय की सर आता हजार भरले तर दुसऱ्या राऊंडला नंबर लागल्यावर परत हजार भरावे लागतील का? तर असं नसतं. ठीक आहे, ही डी टी ईची फीस असते, one time pay seat acceptance fees. पहिल्या राऊंडला भरली तर दुसऱ्या राऊंडमध्ये तुमचा नंबर जेव्हा लागेल तेव्हा परत हजार रुपये भरायची गरज नाही. ओके, आता हे झालं ज्या विद्यार्थ्यांचा कॅप राऊंड वनमध्ये नंबर लागला होता पण त्यांनी बेटरमेंट केली त्यांच्यासाठी. आता असे काही विद्यार्थी आहेत की त्यांचा नंबर लागलाच नाही आहे पहिल्या राऊंडमध्ये कोणत्याच कॉलेजला. ठीक आहे, भर विद्यार्थ्यांनी भरपूर ऑप्शन्स टाकले पण तरीही त्यांचा नंबर लागला नाही. मग अशा विद्यार्थ्यांनी करायचं काय, तर अशा विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड टू खूप काळजीपूर्वक भरायचा आहे, जेणेकरून तुमचं कोणत्या ना कोणत्या कॉलेजला नंबर लागायलाच पाहिजे कॅप राऊंड टूमध्ये. कॅप राऊंड थ्रीमध्ये तर तुम्हाला जागा नसणारच आहेत, सगळ्या जागा जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के जागा ह्या कॅप राऊंड वनमध्येच फुल होतात. ठीक आहे, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो खूप काळजीपूर्वक कॅप राऊंड टू भरा. जर तुम्हाला काही हेल्प लागत असेल तर आमची consultancy टीम तुम्हाला हेल्प करू शकते. पहिल्या राऊंडमध्येही आमचे जवळपास फक्त दोन विद्यार्थ्यांचे नंबर लागलेले नाही आहेत. ठीक आहे, जवळपास एकशे तेवीस मुलांचे नंबर लागलेले पहिल्या राऊंडमध्ये. ओके, CAP Round two मध्ये आता बाकीचे मुलांचे नंबर जे आहेत ते लागून जातील. ओके, बघा आता याच्यामध्ये काय होतं तर तुम्हाला तुमच्या मार्कनुसार, तुमच्या मेरिट नंबरनुसार आणि त्या कॉलेजला असलेल्या अवेलेबिलिटी अवेलेबिलिटीनुसार, त्यालाच वॅकन्सी म्हणतो, तुमची कॅटेगरी कोणती येते, तुमचा डिस्ट्रिक्ट कोणता येतो, होम डिस्ट्रिक्ट आहे की अदर होम डिस्ट्रिक्ट आहे, तुमचं टेक्निकल आहे की नॉन टेक्निकल आहे, तसेच तुमची कॅटेगरी कोणती आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरावा लागतो, जे आपण करत नाही आणि डायरेक्टली कॉलेजचे नावं टाकतो, त्यामुळे तुमचा नंबर लागत नाही. जर हेल्प पाहिजे असेल तर तुम्ही नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्यालाच्यावरती व्हॉट्सअप करायचं, तुम्हाला रिप्लाय येईल. ठीक आहे, पाच सहा सहाच्या नंतर तुम्हाला रिप्लाय येईल, त्या ठिकाणी तुम्ही मेसेज करा. ओके, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.